गुरुदत्ता फाउंड्रीजजवळ भीषण अपघात, एकाचा मृत्यू, गुन्हा दाखल. गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी घडलेल्या गंभीर अपघात प्रकरणी ट्रक चालकाविरोधात भारतीय न्याय संहितेच्या संबंधित कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना करवीर तालुक्यातील नेरली येथील गुरुदत्ता फाउंड्रीसमोर दुपारच्या सुमारास घडली आहे. प्राप्त अधिकृत अधिकृत माहितीनुसार राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयाच्या कोल्हापूर उपक्षेत्रीय कार्यालयातील दोन अधिकारी कामानिमित्त दुचाकीवरून तामगाव येथील व्यंकटेश ऑटोमोटिव्ह इंडस्ट्रीजकडे जात होते. त्यावेळी त्यांच्या दुचाकीला क्रमांक एम पी अठ्ठावीस एम ई त्र्याऐंशी सहासष्ट पाठीमागून एका डंपरनं एम एस शून्य सात सी एकसष्ट पंचवीसनं जोरदार धडक दिली. धडकेत दुचाकीवरील मागील सीटवर बसलेल्या छत्तीस वर्षीय व्यक्तीस गंभीर दुखापत झाली आहे. उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला असल्याची नोंद आहे, तर चालकाला किरकोळ दुखापत झाली आहे. अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून पळून गेल्याचं नमूद करण्यात आलंय. या प्रकरणी मिळालेल्या तक्रारीनुसार ट्रक चालकानं वाहन भरधाव वेगात निष्काळजीपणे व रस्त्यावरील परिस्थितीकडे दुर्लक्ष करून चालवल्याचं नमूद आहे. तसेच अपघातानंतर कोणतीही मदत न पुरवता पळ काढल्याचा आरोप आहे. गोकुळ शिरगाव पोलिसांनी संबंधित ट्रक चालकाविरोधात भारतीय न्यायसंहिता तसेच मोटर वाहन कायद्यानुसार गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू केला आहे. तपास पोलीस अंमलदार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.